thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भिलवडी ग्रामपंचायत Congress Committee व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं नूतन पोलीस अधिकारी श्री. भगवान पालवे यांचा स्वागतपर सत्कार.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही thejanshaktinews चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली इथं नियुक्ती झाल्यामुळं भिलवडी पोलीस ठाण्यामध्ये नव्यानं पदभार स्वीकारलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री. भगवान पालवे यांचा भिलवडीकरांनी आयोजित केलेला स्वागतपर सत्कार सोहळा आज दिनांक 29 जून रोजी भिलवडी ग्रामपंचायत इथं संपन्न झालाय. भिलवडी पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस अधिकारी भगवान पालवे यांनी यापूर्वी गडचिरोलीतील भामरागड या नक्षलवादी क्षेत्रातील पोलीस ठाण्यापासून आपल्या कार्याची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी पोलीस खात्यात धडाकेबाज काम करीत पुणे जिल्ह्यातील शिरूर, दौंड या पोलीस ठाण्यामध्ये काम पाहिलं. त्यानंतर त्यांची बदली सांगली जिल्ह्यामध्ये झाली. सांगली जिल्ह्यातील कार्यकालामध्ये त्यांनी वाहतूक नियंत्रण व स्थानिक गुन्हे अन्वेषण या विभागामध्ये काम पाहिलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागामध्ये कार्यरत असताना म्हैसाळ प्रकरणामधील संशयित आरोपींचा शोध घेण्यासाठी भगवान पालवे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अशा या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याची भिलवडी पोलीस ठाणे इथं सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती झाल्यानं त्यांचा भिलवडी ग्रामपंचायत प्रशासन, Congress Committee व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संग्रामदादा पाटील यांच्या हस्ते स्वागतपर सत्कार करण्यात आलाय. यावेळी सरपंच विद्याताई सचिन पाटील व सांगली जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस बेडी पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करून पोलीस अधिकारी पालवे यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिलेत. यावेळी बोलताना नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे म्हणाले की, भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील गावांमधील नागरिकांना कोणतीही समस्या असल्यास थेट माझ्याशी संपर्क करावा. मी आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर असेन. या कार्यक्रम प्रसंगी उपसरपंच पृथ्वीराज पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब मोहिते, भिलवडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच पांडुरंग टकले, माजी उपसरपंच मोहन तावदर, माजी सदस्य चंद्रकांत पाटील, माजी सरपंच व विद्यमान सदस्या सविता महिंद पाटील, रुपाली कांबळे, प्रशांत कांबळे, मुसा शेख, दीपक अण्णा पाटील, पत्रकार घनश्याम मोरे, राहुल कांबळे, बाबासाहेब मदने, प्रकाश यादव, अमोल यादव, सनी यादव, धोंडीराम मोकाशी, अब्बू बखर फकीर, पोलीस कॉन्स्टेबल विशाल पांगे, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दरम्यान भिलवडी व परिसरात आषाढी पंढरपूर वारीसाठी जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी काही दिवसांपूर्वी भिलवडी व परिसरातील वारकरी मंडळींनी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडे केली होती. संग्रामदादा पाटील, बी.डी. पाटील, चंद्रकांत पाटील व विलास अण्णा पाटील यांच्या प्रयत्नानं व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड यांच्या सहकार्यानं ही मागणी मान्य करण्यात आली व आमदार डॉक्टर विश्वजित कदम व भिलवडी ग्रामपंचायत यांच्या वतीनं आज वारकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याचा टँकर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मार्गस्थ करण्यात आलाय.